काय सापडलं भूमी सांग.
ये खाता ये खा.
अय भूमी, काय सापडलं होतं तुला?
हा.
तुला सापडला का दिशू दादाला?
बटाट. ये सापडला.
कोणाला सापडलं, दिशू दादाला का तुला?
ये ये.
काय सापडलं?
ते.
चिमणीचे पिल्लू.
हे बघा मित्रांनो, आमच्या सिद्धीला सापडलं छोटस चिमणीचं पिल्लू.
बटक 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 अशा बटक करतो.
ते तर आमच्या दिशूने आणलं होतं, दिशूने आमच्या सिद्धीला दिलं. आता सिद्धी त्याला बाजरीच्या पिठाचं पाणी पण पाजते.
मम्मी, माझ्या हातात दे ना.
ते आम्हाला माहिती नाही कसलं पिल्लू आहे ते, कारण ते खूपच छोटं आहे.
मम्मी, त्याला मम्मी, माझी दे ना माझ्या हातात अशी घेऊन दे ना.
नको.
हे बघा, फुल भरलंय अंडी फुल.
मम्मी, माझी दे ना.
त्याला आता पाजावं नाही लागणार ना.
मम्मी, माझ्या हातात दे ना, दे ना.
त्रास होतोय वाटतं त्याला.
दे ना मम्मी.
हे असं पकडते पिशवी.
करते मग.
किती जण लाईव्ह आहेत आंटी?
अजून नाही, आता सुरू केलं ना. 1000 पर्यंत जातात ना.
हा, लाईव्ह चालू केलं तर
हा.
या.
नको ना.
आज दिवसभर अंगणामध्ये मक्की पसरवली होती आणि डुकरांनी आम्हाला चांगला त्रास दिलेला आहे दिवसभर. इथून तर तिथपर्यंत पूर्ण मक्की पसरवलेली आहे, तुम्ही बघू शकता.
नको ना ग आंटी, बघा त्याला पंगरवते.
नको ग. काय झालं?
दादाने हात लावला छोटे बच्चे ना.
छोटी बच्चू ना दिशू दादाने काय केलं? दिशू दादाने
हात लावला.
ओ लकी बॉय, कसा पिल्ले रे.
तर लकी दादाला काय माहिती.
मम्मी, माझ्या हातात.
आता नको त्याला, असंच असंच राहू दे त्याला. तो झोपून जाईन मस्त, छोटस पिल्लू ते.
मम्मी. मम्मी, त्याला ठेवून दे ना.
त्याला घरात ठेवून देऊ आपण. तू बैस तोपर्यंत इथे, त्याला इथेच राहू दे, हवा खाऊ दे थोडीशी त्याला.
हा.
तू खेळ इथे थोडीशी बाहेर.
मी त्याला दूध पाजून देते.
खेळ इथे थोडीशी.
दूध पाजून देते ना.
नको, जास्त दूध नाही पाजायचं त्याला, पोट फुगून जाईन त्याचं, मरून जाईन ना मग ते. मग खेळशील कस काय त्याच्यासोबत तू?
नाही ना ना. मी त्याला झोपवणार.
झोपवणार त्याला?
हा.
थोडस झोपू दे त्याला. बघ कसा झोपलाय बघ तो, बघ.
हा करते.
झोपू दे त्याला थोडस आता. हा, तोपर्यंत इथे खेळ ना तू.
मम्मी, ते त्याच्यासोबत कर.
खेळू ना आपण आता. पप्पा दीदी दवाखान्यात घेऊन गेलेत ना पप्पा. खेळ इथे खेळ.
मी त्याच्यासोबत खेळणार.
अगं तोपर्यंत इथे खेळ.
त्याला मी झोपवणार त्याला. मी त्याला गाणं बनवणार.
चल आपण तिथे खाट टाकू, खाट टाकू.
मम्मी, त्याला बी घेऊन जाणार.
नको, त्याला इथेच राहू दे असंच.
मी ते राहणार.
मी त्याला कपाटात ठेवून देते, थांब. हा, आणि मग काय करायचं त्याला? अगं मांजरचं पिल्लू खाऊन जाईल ना त्याला मग.
नाही, ते तो मी खेळणार त्याला सोबत.
हा?
ए, कोण आलं बघ, कोण आलं.
वैकत बी नाही ते.
मावशा, तुझी मावशा,
कोण आहे?
तुझे मावशी आहे.
तुझी मावशा.
आमचा गल्लीतला दिशू आहे तो आमच्या सिद्धीला नुसता त्रास देतोय.
सुपरमॅन.
बघा त्याने आमच्या सिद्धीला कसं फेकलं ग बाई, लागलं ग बाई. पॅन्ट वरती कर पहिले. अय पॅन्ट वरती कर ना भूमी. इकडे चल, पॅन्ट वरती करून देते मी इकडे.
जा पॅन वरती कर. इकडे
हम्म.
थांब.
<laughs>
चल. टाकी टाकू.
नको दिशू.
ज्याने फिरवायचे गोल गोल चक्कर मार बी येतच.
सिद्धी आमची हट्ट करते दिशूला गोल गोल फिरव म्हणे. दिशू आमचा नाही म्हणतोय.
चक्कर येतात चक्कर. तू फिर तुझी तुझी.
त्यालाही चक्कर येतात.
रामा.
दिशू पडेल ती. <laughs>
रामा, तू दिल अंग सोड.
मग गेली.
आज ना रामा. काय करू बरं तिचे?
<laughs>
असं काय करायचं नाही बाई, लागत. गोल गोल. हा हा हा.
थांब हा.
दिशूने सिद्धीला फिरवलं गोल गोल, चक्कर येऊन आता पडेल.
थांब ना, थांब ना, थांब हे बघ.
गेले, सापडून गेलं पण. ए, त्याचं नाव नको घेऊ. अजून खेळ जा, अजून खेळ तुझा.
किती जण आले लाईव्ह?
अजून 0 0.
झिरो.
ते बकाटे निघून जाते ना त्याचे.
उपर नाही. नको. ठीक आहे, मी चाललो. चाललो मी. चाललो मी.
मम्मी, तिची दादा गेला, मग जेवण कोण करणार?
हम्म?
दादा, जिजू दादाने घेतोय. त्याने छोटे पट्ट्याला लावला.
भरून नाही ते, त्याला हात नको लावू. खेळ ते खेळ, पडापडी खेळ मस्त आपल्या इथं अंगणात.
मम्मी.
हे बघा मित्रांनो, ती सांगते ते पिल्लू बघायचं तिला.
बल्ली बघायची.
पिल्लूने आताच जेवण केलंय, तो झोपला, त्याला झोपू दे थोडस.
नाही, आता बघू दे मला.
हे बघ.
ते ना थांब, नको काढू. हाय मित्र, आमची पट्ट झोपलाय आमची. बाय, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.